shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सुजय मोहिते यांनी नुकतीच मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन पाण्याच्या प्रश्नावर लक्ष वेधलं. प्रभाग सोळा मधील नागरिक मागील सहा महिन्यापासून पाणी टंचाईला मोठ्या प्रमाणात सामोरे जात आहेत. उन्हाळा संपल्यानंतरही पावसाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी महापालिका पाणी पुरवठा विभागाला व प्रशासनाला सहकार्य केलं, परंतु आता पावसाळ्यात देखील सहा ते सात दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. भूषणनगर, शिवाजीनगर, वैष्णवनगर, शाहूनगर, अंबिकानगर, मराठानगर आदी भागात पाणी टंचाईमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावं लागत असल्याने नागरिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतोय. पाणी पुरवठा योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करून नागरिकांना नियमित व पुरेसा पाणी पुरवठा मिळावा, नागरिकांचा पाण्याचा ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी सुजय मोहिते यांनी केली आहे. तर नागरिकांना पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ आणू नये असं त्यांनी म्हटलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पोलीस निरीक्षक दिनेश विठ्ठलराव आहेर यांची स्थानिक गुन्हे शाखेतून नियंत्रण कक्ष अहिल्यानगर येथे बदली करण्यात आली आहे. तर पोलीस निरीक्षक किरण कुमार दशरथ कबाडी यांची नियंत्रण कक्षातून स्थानिक गुन्हे शाखेत नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश स्पष्ट केला की बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी तत्काळ नव्या ठिकाणी हजर व्हावे आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी कार्यभार स्वीकारून अनुपालन अहवाल सादर करावा. सध्या स्थानिक गुन्हे शाखेत एक पोलीस निरीक्षक, तीन उपनिरीक्षक आणि अठ्ठावन्न कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी बारा कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेत विशेष शाखेत तर सतरा कर्मचारी विशेष पोलीस स्टेशनमधून संलग्न म्हणून काम करत आहेत. सायबर विभागातील काही कर्मचारीही स्थानिक गुन्हे शाखेत तपासाचे काम पाहत आहेत. नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्याकडे संलग्न कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबत निर्णय घेण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी आज कार्यकर्त्यांमुळेच खंबीरपणे उभी आहे. कार्यकर्ता आहे तर पार्टी आणि सरकार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी टाकलेली जबाबदारी व काम मनापासून करून कर्तव्य निभावावे.
पक्षाची खरी जबाबदारी बूथ रचना असून जिल्ह्यातील पक्षाची बूथ रचना मजबूत करा. आगामी निवडणुका जिंकण्यासाठी बूथ कार्यकर्त्यांनी किमान शंभर घरांशी संपर्क ठेवा, असं आवाहन कौशल्य विकास रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी कार्यकर्त्यांना केलाय. देशासह महाराष्ट्रास पुढे नेण्यासाठी सरकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यकर्त्यांनी काम करावे, असं आवाहन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलंय. व्यावसायिकाला रस्त्यात चार चाकी मोटार आडवी लावून अपहरण केलं. त्याचा मोबाईल ताब्यात घेऊन फोनपेद्वारे एक लाख चाळीस हजार ट्रान्सफर केले, तर खिशातील वीस हजाराची रोकड काढून घेतली. ही घटना सहा जुलै रोजी एमआयडीसीतील सायबर रस्त्यावर घडली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. स्वप्नील व्यंकटेश मेहत्रे, हर्षद गौतम गायकवाड, विश्वजित वसंत माने व अन्य एका अनोळखी व्यक्तीचा आरोपींमध्ये समावेश आहे. याबाबत सुरेश सकाहरी म्हसे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. औद्योगिक क्षेत्रातील उद्योगाचे प्रश्न प्राधान्याने सोडवावेत, उद्योगांना कोणताही त्रास होऊ नये, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने करण्यात याव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. जिल्हा उद्योग मित्र समितीच्या कामकाजाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक दीपक शिवदास, व्यवस्थापक अशोक बेनके, श्याम बिराजदार, विभागीय अधिकारी गणेश बाठोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंजाळ, तहसीलदार गायत्री सौंदाणे, एमआयडीसीचे उप अभियंता संदीप बडगे, सुपा पोलीस स्टेशनचे निरीक्षक सोमनाथ दिवटे, विद्युत विभागाचे रमेश पवार, उद्योजक अनुराज धूत, प्रकाश गांधी व औद्योगिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.